हॅलो एव्हरीवन, नुकताच काही वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ मुंबईच्या वांद्रे परिसरात संपन्न झाला. भारताचे सरन्यायाधीश श्री भूषण गवई सर यांच्या शुभ हस्ते आणि महाराष्ट्राचे चीफ जस्टिस श्री चंद्रशेखर, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे मॅडम, तसेच इतर न्यायमूर्ती, Advocate General of Maharashtra Birendra Saraf sir, तसेच Additional Solicitor General of India Anil Singh व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जो नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ सोहळा आहे जो आहे तो संपन्न झाला. मुंबई उच्च न्यायालयाची सध्याची जी इमारत आहे ती 150 वर्ष जुनी इमारत आहे आणि 150 वर्ष जुनी इमारत असल्याकारणाने साहजिकच ती इमारत सध्याच्या परिस्थितीमध्ये अपुरी पडत होती कामकाज करण्यासाठी आणि धोकादायक देखील झालेली होती. त्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून नवीन जे आहे उच्च न्यायालयाची इमारतीची मागणी सर्व स्तरातून पुढं येत होती आणि शेवटी गेल्या काही महिन्यापूर्वी मुंबईच्या बांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये नवीन उच्च न्यायालयाची जी इमारत आहे त्या इमारतीसाठी जागा फायनल करण्यात आली. राज्य सरकारतर्फे त्याला मंजुरी देण्यात आली आणि तो जो क्षण आहे आता त्या नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ तो नुकताच काही क्षणापूर्वीच संपन्न झालेला आहे. अतिशय युनिक, अतिशय ॲडव्हान्स्ड अशी ही इमारत असणार आहे. अनेक याच्यामध्ये कोर्ट हॉल असतील, तसेच वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतील, तसेच ई कोर्ट्सला त्यामध्ये खूप सारं ॲडव्हान्स्ड फॅसिलिटीज दिलेल्या असणार आहेत आणि जो कोणी मुंबई पाहायला येईल त्यासाठी एक प्रकारे ही इमारत जी आहे ती पर्यटनाचं ठिकाण देखील बनेल, कारण अशा प्रकारची इमारत संपूर्ण देशामध्ये ही एक युनिक असणार आहे. यापूर्वी अशा प्रकारचं स्ट्रक्चर आपल्या देशामध्ये बनलेलं नाही आहे. या इमारतीचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते हफीज कॉन्ट्रॅक्टर यांना देण्यात आलेलं आहे, कन्स्ट्रक्शनाचं वर्क जे आहे ते. त्यामुळं येणाऱ्या काही वर्षामध्येच ही इमारत उभी राहील आणि एक न्यायाचं आणि एक लोकशाहीचं एक प्रतीक म्हणून आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श ही इमारत असणार आहे.
तर बघूयात की लवकरच ही इमारत आहे ती लवकरच याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण होईल आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही इमारत पाहण्याचा योग येईल. Thank you so much.